कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
मुलगी जन्माला आली म्हणून विवाहितेचा सासरच्या मंडळीकडून होणारा छळ, नकोशी म्हणून केला जाणारा तिरस्कार अशा अनेक घटना आपण नेहमी पाहिल्या असतील. मात्र सध्या मुलीच्या जन्माचं जल्लोषात स्वागत करणाऱ्या अनेक सुखद घटनाही समोर येत आहेत. अहिल्यानगरच्या सावेडी परिसरामध्ये राहणाऱ्या कावळे परिवारात मुलीचा जन्म झाल्यामुळं त्या गोंडस मुलीचं स्वागत म्हणून सनई चौघडे आणि रथातून पुष्पवृष्टी करत भव्य अशी मिरवणूक काढली गेली. यावेळी परिसरातील नागरिकांनी आणि नातेवाईकांनी फुलांची उधळण करत श्रीजन्माचं स्वागत केलं. घरामध्ये देखील फुलांची आकर्षक सजावट केली गेली. रथाला विद्युत रोषणाई करण्यात आली. तर उपस्थित असलेल्या नातेवाईकांनी देखील जन्मलेल्या बाळाचं आणि आईवडिलांचं औक्षण करून स्वागत केलं. कावळे यांनी मुलगी जन्माला आली म्हणून फक्त मिरवणूकच काढली नाही, तर भेटण्यासाठी आलेल्या नातेवाईकांसाठी पंचपक्वानाची देखील व्यवस्था केली. आजही अनेक ठिकाणी मुलगी जन्मली की तिचा तिरस्कार केला जातो, गर्भपात केला जातो. मात्र कावळे परिवारानं घरामध्ये मुलगी जन्मल्यामुळं तिचं जंगी स्वागत करत समाजामध्ये एक नवा आदर्श पायंडा पाडलाय. कुटुंबात आज आनंदाचा दिवस आहे. त्यांच्या घरात कन्यारत्नाच्या रूपात लक्ष्मी जन्मली आहे आणि दोघा भावंडांना बहीण नसल्यामुळं जन्मलेल्या मुलीचे काका, आजी आणि वडिलांनी भव्य असं स्वागत केलं. यावेळी नितीन रामदासी, अक्षय आणि चैतन्य कुलकर्णी, इनामदार काकू, वर्षा देशपांडे, विनया कुलकर्णी, मुलीचे वडील विनीत कावळे, आई श्रद्धा कावळे यांनीही आपली भावना व्यक्त केली.
माझ्या बहिणीला आणि माझ्या भाऊजींना मुलगी झाली तर खूप आनंदाचा हा क्षण आहे. भरपूर वेळा आपण समाजामध्ये बघतो की एखादी मुलगी जर होत असेल, बरोबर ना, तर मुलगी झाल्यानंतर तेवढा आनंद घरातल्यांना होत नाही. पण आता हे कुटुंब कावळे परिवार हे असं आहे की मुलगी झाल्यानंतर तिची रथामध्ये मिरवणूक काढलेली आहे आणि थाटामाटात त्याचं त्या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. तर ही खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे.
आज कावळे परिवारामध्ये दुसऱ्या लक्ष्मीचं आगमन गाथाच्या रूपाने झालेलं आहे. गाथा म्हणजे ज्ञानाचा सागर आहे. तुकाराम महाराजांची गाथा लिहिली त्या गाथेचा अर्थ ज्ञानाचा सागर असा आहे. म्हणून ही मुलगी ह्या कुटुंबामध्ये ज्ञानाचा सागर होईल अशी माझी अपेक्षा आहे. यापूर्वीही या कुटुंबामध्ये असाच एक आनंदी क्षण 2 वर्षापूर्वी येऊन गेलेला आहे. स्वामिनीच्या रूपानं या ठिकाणी पहिल्या लक्ष्मीचं आगमन अशाच थाटामाटामध्ये सनई चौघड्याच्या वाद्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी केलं होतं आणि तसंच आगमन आज या ठिकाणी कावळे परिवाराने गाथाचं या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. कावळे परिवाराचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी आजच्या या युगामध्ये या लक्ष्मीच्या रूपाचं एवढं मोठं स्वागत या ठिकाणी केलेलं आहे. आज आपण जगामध्ये पाहतो की मुलीला एक दुय्यम वागणूक दिली जाते, मुलींवरती अत्याचार केला जातात. हे सर्व कुठंतरी थांबलं पाहिजे. आजच्या या दिवसाच्या निमित्तानं मी सर्वांना आवाहन करतो की जर घरामध्ये मुलीचा आदर केला, मुलीला मान दिला तरच घरामध्ये सुखसमृद्धी नांदते, त्याशिवाय नांदत नाही. म्हणून सर्वांनी सर्व स्त्रियांचा आणि महिलांचा आदर करावा असाच या गाथाच्या आगमनाच्या रूपानं मी सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो.
मी आत्तापर्यंत भरपूर वेळा सगळ्यांचा काका झालो होतो, पण आज प्रामुख्याने मी मामा झालो याचा आनंद मला व कावळे फॅमिली असेल, कुलकर्णी फॅमिली असेल, हा सगळ्यात मोठा द्विगुणित करणारा आनंद आहे. व आत्ताचं जे स्वागत केलं या सर्वांनी त्याबद्दल आम्ही सर्व भारावून गेलो आहे.
आज आपण सर्वजण कावळे परिवाराच्या घरी गाथा हिच्या स्वागतानिमित्ताने जमलेलो आहोत. तर कावळे परिवारांचं कौतुक करावं तितकं थोडंच आहे, कारण त्यांनी यापूर्वी त्यांची मोठी नात स्वामिनी हिचाही असं भव्य दिव्य स्वागतात आगमन केलं होतं. आजही गाथा हिचं त्यांनी रथामध्ये बसून फटाके, आतिषबाजी, जेवणाचा कार्यक्रम, आप्त नातेवाईक, मित्रमंडळी सर्वांना बोलावून छान प्रकारे तिचं स्वागत केलं. असाच उपक्रम जर सर्वांनी राबवला आणि त्यांचा आदर्श घेतला तर जगामध्ये प्रत्येक मुलींचं असं छान स्वागत होईल आणि मुलींना खूप मान मिळेल.
जिच्यामुळे मला कन्यारत्न प्राप्त झाली तिचे नाव रोही अक्षय कुलकर्णी. सडा रांगोळी घालून दारी, स्वागताची करा तयारी. पेढा बर्फी जिलेबी भारी, सगळ्यांची लाडकी माझी परी, गाथा आली आपल्या घरी. माझी लेक म्हणजे आनंदाचा झरा, माझी लेक म्हणजे कडकडीत उन्हाळ्यातला गार वारा, माझी लेक म्हणजे वात्सल्याचा दुवा, माझी लेक म्हणजे आयुष्यात असणारा तेजस्वी दिवा.
यावेळी कावळे, रामदासी, देशपांडे, जोशी, कुलकर्णी, पोळ, समर्थ विद्यामंदिर प्रशाला सावेडी स्टाफ, अष्टभुजा सोसायटीचे सर्व सभासद, सर्व भावंड, आप्तेष्ट मित्र परिवार, नातेवाईक, हितचिंतक आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.